प्रहार तर्फे रास्ता रोको, मागण्या मान्य न झाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा. बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नाशिक पुणे महामार्गावर प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेतर्फे रास्ता रोको करण्यात आला. दुपारी बारा वाजता रास्ता रोको झाल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत झाली होती. मागण्या मान्य न झाल्यास चौदा जूनला उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग महिला आणि अन्य वंचित घटकांच्या न्याय हक्कांसाठी माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र गुरुकुंज मोझरी येथे आठ जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनानं रास्त मागण्यांबाबत अद्यापपर्यंत कुठलीही दखल न घेतल्यानं प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेनं आंदोलनास पूर्ण पाठिंबा दिलाय. शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन द्यावी आदी मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. या आंदोलनाला बळ देण्यासाठी आणि शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक चौदा जूनला संपूर्ण राज्यभरात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे उग्र आंदोलन करण्यात येणार आहे. सदर आंदोलन लोकशाही मार्गानं शांततेत आणि नियमानुसार पार पडणार असून प्रशासनानं नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आलंय. यावेळी जिल्हा प्रमुख अनिल भडांगे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख चंद्रभान गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष ललित पवार, जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, जिल्हाध्यक्ष अरुण पाचोरे, संतोष माणकर, सपन परदेशी, संध्या जाधव, ललिता पवार, बबलू मिर्झा, पंकज सूर्यवंशी, कल्पेश करंजकर, दत्ता कांगणे, लक्ष्मण पवार, साहेबराव बंद्रे आदी शेकडो दिव्यांग बांधव आणि शेतकरी उपस्थित होते.
आठ जून पासून गेल्या आठ जून पासून बच्चू कडू साहेब मोझरीमध्ये आमरण उपोषण करत आहे. पाच दिवस झाले त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. मात्र महाराष्ट्रामध्ये कोणताही अधिकारी असो, सरकार असो, फडणवीस सरकार असो, त्यांनी याची दखल घेतलेली नाहीये. सतरा मागण्या आहे. सतरा मागण्यांपैकी सर्वात महत्वाचं आहे शेतकऱ्यांचा कोरा, सातबारा कोरा करणं, दिव्यांगांना सहा हजार रुपये महिन्याला पेन्शन मिळणं, दिव्यांगाचं अनुदान अनुदान सहा हजार रुपयांनी वाढणं, अशा महत्वाच्या दोन तीन मुद्दे आहेत. मात्र सतरा मागण्यांसाठी बच्चू कडू आमरण उपोषण करत आहे. पाच आज पाचवा दिवस आहे, मात्र सरकारला जाग येत नाही. म्हणून आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये प्रहार संघटना, प्रहार दिव्यांग संघटना, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज रास्ता रोको केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, आज आमचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू साहेब अमरावती मोझरी या गावामध्ये आज पाचवा दिवस अन्नत्याग आंदोलनाचा आहे. त्यांची बीपी शुगर बी लो होत आहे, पण तरी तब्येतीकडे लक्ष न देता माझ्या दिव्यांग बांधवाच्या न्याय हक्कासाठी आणि माझ्या शेतकरी बांधवांसाठी की त्यांचा उतारा कोरा व्हावा, त्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी आज पाचवा दिवस अन्नत्याग आंदोलनाचा उजडलेला आहे. तरी सरकार त्याच्याकडे अद्यापही फिरलेलं नाहीये. ही सरकार ही अगदी दैनंदिन परिस्थिती आहे की सरकार एवढं कोणत्या नादात आहे, कोणत्या घमंडात आहे. अरे निवडून देणारे आम्हीच होतो, आमचाच शेतकरी बांधव होता, आमचाच दिव्यांग बांधव होता. जसे आश्वासन दिले त्या पद्धतीने आमच्या शेतकऱ्यांचं आश्वासन उतारा कोरा करा, या आत्महत्या टाळा, आत्महत्या करण्यापासून आमच्या शेतकरी बांधव आज त्याच्यापासून मोकळा करा आणि माझ्या दिव्यांग बांधवांची पेन्शन सहा हजार रुपये करण्यात यावी. आज दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकच आमदार असा आहे का जो आंदोलन करतो? त्यालाच गरज या दिव्यांगांची आहे का? त्यालाच गरज या शेतकऱ्यांची आहे का? नाही. तरी या मातीसाठी, या जनतेसाठी, या दिव्यांग बांधवांसाठी एकमेव आमचा धान्यावाद असेल तर तो म्हणजे बच्चू कडू साहेब. आणि बच्चू कडू साहेबांना आज आम्ही समर्थनार्थ इथे रस्ता रोको नाशिकमध्ये केलेला आहे. तर या माध्यमातून माझ्या किसान बांधवांनी, माझ्या शेतकरी बांधवांनी जागृत व्हावं आणि रस्त्यावर यावं, कारण ही लढाई तुमच्या सर्वांची आहे, आमच्या सर्वांची आहे आणि दिव्यांग बांधवाची आहे. तरी या मेसेजद्वारे मी सांगू इच्छिते की माझ्या शेतकरी बांधवांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि आपला न्याय हक्क सरकारला मागितला पाहिजे. जय हिंद. आमच्या मागण्या सहा हजार दिव्यांगांना मानधन मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांचा उतारा कोरा झाला पाहिजे, दिव्यांगांचं घरकुल दिव्यांगांना मिळालं पाहिजे.
मागण्या नाही झाल्या पूर्ण तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
मग आमची भगतसिंगाद्वारे जाण्याची एक पुढची दिशा असेल. जसं आमचे नेते सांगतील, माननीय संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू साहेब, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाण्याचं पाऊल उचलू.